पालघर नगर परिषदेमधील ठेकेदाराचा मनमानी कारभार दिसून येतोय. निकृष्ट दर्जाचे काम केल्यानंतर अभियंते व स्थानिक नगरसेवक चंद्रशेखर वडे यांनी निकृष्ट दर्जाचे बांधकाम हे काम तक्रार करून थांबवले होते. ठेकेदार यांनी पालघर नगर परिषदेला अंदाजपत्रकाप्रमाणे चांगल्या उत्तम दर्जाचे बांधकाम केल्यानंतरच वीट बांधकाम केले जाईल अशा पद्धतीची लेखी हमी दिल्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम तोडून न काढता पुन्हा त्याच ठिकाणी वीट बांधकाम सुरू करण्यात आले. एकंदरीत नगरसेवकांच्या तक्रारी, प्रसारमाध्यमातून येणाऱ्या बातम्या, नगरपरिषदेत बांधकाम विभागाचे अभियंते यांच्या सूचनांचे पालन करण्यास हा ठेकेदार मात्र जाणून बुजून दुर्लक्ष करतोय. त्यामुळे एकंदरीत हा मनमानी कारभार पालघरकरांच्या डोक्यावर नाकावर टिचून बांधकाम सुरू आहे. हुतात्मा स्मारकाच्या श्रद्धास्थानाजवळ हे निकृष्ट दर्जाचे काम होत असेल तर हा स्वतंत्र वीरांचा अपमान असून पालघरच्या जनतेचाही अपमान आहे. ठेकेदार नगरपालिकेपेक्षा मोठा कसा? स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा रामप्रसाद भीमाशंकर तिवारी यांच्या स्मारकाच्या संरक्षक भिंतींची भ्रष्टाचारांच्या निकृष्ट दर्जाच्या बनत असतील तर दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब, पालघर नगर परिषद मुख्य कार्यकारी व ठेकेदारांची हजेरी आता तुम्हालाच घ्यावी लागेल. एक कोटी पंच्याऐंशी लाखांचे अंदाजपत्रक असताना देखील संरक्षक भिंतींचा पाया निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे या भिंतींच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हा ठेका बदलापूरच्या संकेत जाधव या ठेकेदाराला मिळालाय. पालघर नगर परिषदेमार्फत हुतात्मा रामप्रसाद भीमाशंकर तिवारी यांच्या स्मारकासाठी संरक्षक भिंतीचे बांधकाम पुन्हा निकृष्ट दर्जाच्या बांधकामावरच हे काम सुरू झालंय. मात्र ठेकेदाराचा मनमानी कारभार समोर येत आहे. याबाबत आम्ही नगर परिषद बांधकाम विभागाचे अभियंता विपुल कोरफड यांना माहिती दिल्यानंतर सदरचे काम थांबवले जाईल असे सांगितले. तर ठेकेदारांचे प्रतिनिधी यांनी सदरचे काम एक महिन्यापूर्वी पाणी न दिल्यामुळे थोडे खराब झाले होते, मात्र यापुढे काम खराब होणार नाही असे सांगितले. मात्र मेलेल्या माणसाला पाणी जरी पाजले तरी माणूस जिवंत होत नाही. त्याचप्रमाणे बांधकाम कॉन्क्रीट करण्याला पंधरा दिवसांमध्ये पाणी व्यवस्थित मिळाले नाही तर ते निकृष्ट दर्जाचे होते. एक कोटी पंच्याऐंशी लाखांमध्ये संरक्षक भिंत सुशोभीकरण, इतर सोयी करणे अशा या कामांचा अंदाजपत्रकामध्ये समावेश असून हा पाया कच्चा असेल तर संरक्षक भिंत टिकणार कशी असा गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.